भावांनो, जय खान्देश. मी आता एवढा ना एवढा होई भाऊ, गच्ची सरकार देखा दादा, पण असं सरकारच देखा नाही दादा. नुसती घोषणा सोर घोषणा, घोषणा सोर घोषणा. अरे पैसा कुठून लयशात? लाडकी बहीण योजना इतला करोडनी घोषणा, शेतकरीसाठी इतला करोडनी घोषणा, 12वी जाय 6,000, डिप्लोमा जाय 9,000, 10,000. अरे काय घोषणा करणार बाबा तुम्ही? जरा विचार तर करा, पैसा कुठून आणणार शेत पैसा? 2 महिना त्या फॉर्म भरत भरत तर आचारसंहिता लागी जाई, नवीन निवडणुका लागी जातील आणि तुम्ही नुसतं घोषणा सोर घोषणा दी राहणार, तर लोक सुद्धा त्यांना स्वागत कर राहणार. आनंदाची गोष्ट, आनंदाची गोष्ट. अरे आई आनंदाची गोष्ट नाही, आई चुत्या बनाडा धंदा दिख राहत माले. मना प्रामाणिकपणे सरकारले विचारांचे दादा हो की पैसा कुठून आणणार शेत तुम्ही? नुसता घोषणा सोर घोषणा चालू शकत ना हो दादा. काय माले बी तर काय समजत नाही भाऊ, इतका लोके परेशान करी टाकत ना दादा. आते लाडकी बहीण योजना होती तर होती, आते लाडका भाऊ सुद्धा योजना चालू कर टाकी. पैसा कुठून आणशात पैसा? सगळं देश कर्जबाजारी करीसन पैसा उपलब्ध करणार शेत का? काय समजत नाही भाऊ तुमनं माले. जय खान्देश भाऊ, जय खान्देश.